Hello everyone, welcome to DEEPA's KITCHEN. आज बनवणार आहे मी दिवाळी स्पेशल मस्त अशी चकली. तर बनवायला खरंच खूप सोपी आहे आणि झटपट बनणारी आहे, काही याला जास्त वेळ लागत नाही. तर इथे मेजरमेंट्स मेजरमेंटसाठी काय करायचं आहे ना, कुठलंही भांडं घ्यायचं आहे. तर इथे मी वाटी घेतलेली आहे. जर तुम्हाला जास्त बनवायचं असेल तर मोठं भांडं घेतलं तरी चालतं. तर इथे मी तीन वाटी जे आहे तर तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. खूप असं दाबून नाही घ्यायचं आहे वाटीमध्ये, तर हलकंसं असं भरून म्हणजे चमच्याच्या साहाय्याने किंवा वरतून जसं तुम्ही पीठ ॲड करता ना तसंच वाटीमध्ये मी भरलेलं आहे. तर खूप असं दाबून नाही भरलेलं आहे. तर ज्या वाटीने तांदळाचं पीठ मोजून घेतलं होतं त्याच वाटीने एक वाटी इथे मी बेसन घेतलेलं आहे आणि बेसनाला पण तसंच मी भरलं आहे, जास्त असं दाबून दाबून नाही भरलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच वाटीने काय करायचं आहे, अर्धी वाटी इथे तेल घ्यायचं आहे. तेलाला एकदम असं कडकडीत तापून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी तेल ॲड करताना छान त्याच्यातून वाफ निघत होती आणि पहिले चमच्याच्या साहाय्याने त्याला चांगलं असं मिक्स करून घेते, नंतर हाताने करणार आहे. तर इथे काय करायचं आहे की चमच्याने चांगले त्याचे गुठळे जे आहेत ते मोडून घ्यायचे तेलाचे आणि त्याच्यानंतर त्या हाताच्या साहाय्याने त्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता दोन्ही हाताने मी त्याला चांगलं असं चोळून चोळून त्याला मिक्स करतीये आणि पिठाचा पण छान असा मुंडकुळा बनतोय. इथपर्यंत आपल्याला त्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचे. तर याच्यामध्ये खूप काही असे फारसे मसाले वगैरे नाही ॲड केलं आहे मी. तर सिंपल असं मस्त चकली जी आहे तर ती बनवून तयार केली आहे. तर इथे एक चमचा ओवा टाकला आहे आणि दोन चमचे तीळ टाकले. तुम्ही जे गावरान तीळ आहे ते टाकू शकता किंवा पांढरे तीळ असतील तर ते पण टाकू शकता. तर एक चमचा इथे मी तिखट मिरची पावडर टाकली, अर्धा चमचा इथे हळद टाकली आणि चवीपुरतं त्याच्यामध्ये मीठ टाकायचे. तर तिखट मिरची पावडर जी आहे तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तर इथे काय केलं आहे, जे तांदळाचं पीठ आणि बेसन मोजून घेतलं होतं त्याच वाटीने इथे तीन वाटी मी पाणी मोजून घेते आहे. तर ते पाणी जे आहे तर ते चांगलं असं गरम करून घ्यायचे, एकदम असं कडकडीत गरम करून घ्यायचे आणि ते त्या पिठामध्ये थोडं थोडं करून ॲड करायचे, एकदम पूर्णच नाही ॲड करायचे. तसं तर आपल्याला पूर्ण पाणी जे आहे तर ते लागणारच आहे, पण तरी थोडं थोडं ॲड करून त्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता सगळं पाणी जे आहे तर मी ते त्याच्यामध्ये ॲड केलं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने त्याला चांगलं असं मिक्स करून घेते आहे. तुम्ही बघू शकता. तर इथे काय करायचं आहे की त्याला चांगलं असं कवर हो होईन असं त्याच्यावर छान अशी प्लेट ठेवायची आहे. तर इथे मी छान अशी छोटंसं ताट जे आहे तर त्याच्यावर कवर करण्यासाठी असं ठेवती आहे. तर याला पाच मिनटं असंच ठेवायचं आहे आणि पाच मिनटं झाले की लगेच त्याच्यावरची प्लेट काढून घ्यायची आहे. आणि प्लेटवर पण तुम्ही बघू शकता चांगली अशी वाफ लागलेली असेल. तर चांगलं असं पीठ जे आहे तर ते छान त्याच्यामध्ये म्हणजे गरम पाण्यामध्ये मुरेन. तर पाच मिनटंच ठेवायचे, खूप जास्त वेळ नाही ठेवायचे. तर चांगलं हाताच्या साहाय्याने चांगलं असं त्याला मिक्स करून घ्यायचे. एकदम सॉफ्ट असं पीठ जे आहे तर ते बनवून तयार करायचे आणि मळायला पण काही फारसा वेळ नाही लागत, झटपट बनवून तयार होतं. पण जर तुम्हाला इथे वाटतंय की पीठ खूप असं कोरडं होतंय तर गरम पाणी वापरा, थंड पाणी नका वापरू. पण तीन वाटी इथे आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे तर तीनच वाटी इथे आपल्याला पाणी लागणार आहे. तर खूप सारं काही असं पाणी लागणार नाही. पण जर तुम्हाला वाटलं तर गरम पाणी घ्या, थंड पाणी घेऊ नका. तर इथे मी काय केलं आहे, साच्यामध्ये थोडंसं पीठ त्याच्यामध्ये ॲड केलं आहे आणि पिठाला जे राहिलेलं पीठ जे आहे तर ते कपड्याने, स्वच्छ कपड्याने चांगलं त्याला कवर करायचे, म्हणजे जेणे काय जेणेकरून काय होईल की पीठ जे आहे तर ते कोरडं पडणार नाही याच्यासाठी. तर सगळ्या चकल्या ज्या आहेत तर त्या बनवून तयार करते आहे मी. तर जेव्हा चकली बनवतो आपण तर जो शेवटचा भाग असतो ना तो तो चांगला असा चकलीला चिपकून घ्यायचा आहे, जेणेकरून काय होईल की तेलामध्ये आपण जेव्हा चकली टाकू तर ती असं पसरणार नाही, मस्त अशी छान अशी चकली जी आहे तर ती बनवून तयार होईल. तर शेवटचा जो भाग आहे तो तो चकलीला चांगला असं चिपकून घ्यायचा आहे. तर इथे मी सगळ्या चकल्या, सगळ्या म्हणजे सगळ्या पूर्ण चकल्या नाही बनवून ठेवायच्या आहे. जशा आपल्याला, जसं तुम्ही एक बॅच तीनची बॅच बनवताय तर तीन चकल्या बनवायच्या आणि त्या तीन चकल्या त्याच्यामध्ये तेलामध्ये ॲड करायच्या, परत तीन चकल्या बनवून ठेवायच्या, परत तीन चकल्या त्याच्यामध्ये ॲड करायच्या. तर मी तसंच केलं आहे. पण इथे पॅनमध्ये तीन चार चकल्या ज्या आहेत तर त्या राहत होत्या. तर इथे मी बटर पेपरवर छान त्याला सेट केलेलं आहे, म्हणजे बटर पेपरवर छान त्याला बनवलेलं आहे. तर इथे तुम्ही नॉर्मल न्यूजपेपर जे असतात त्याच्यावर बनवलं तरी चालतं. तर इथे मी लाकडी पॅनमध्ये लाकडी घाण्याचं तेल ॲड केलेलं आहे. तुम्ही बघू शकता त्याच्यातून चांगली अशी वाफ निघतीये. तर लाकडी घाण्याचं तेल असल्यामुळे त्याच्यातून वाफ निघणारच. जर तुम्ही नॉर्मल तेल घेतलं तर एकदम असं वाफ निघेपर्यंत त्याला चांगलं असं कडकडीत म्हणजे तापून नाही घ्यायचं आहे. तर आपण तेल जे आहे तर ते गरम असावं, एकदम असं कोमट वगैरे नसावं. तर इथे मी काय करते, झाऱ्यावर छान अशी चकली जी आहे तर ती त्याच्या तेलामध्ये सोडतीये, म्हणजे चकली जी आहे तर ती व्यवस्थित अशी गोल आकाराची बनेल, कुठेही <laughs> त्याची डिझाईन जी आहे तर ती चेंज होणार नाही आहे. तर इथे चकली जी आहे तेलामध्ये सोडल्याच्या नंतर त्याला थोडं थोडा वेळ तसंच तेलामध्ये ठेवायचे, एकदम त्याला हात नाही लावायचे आहे, त्याला सेट होऊ द्यायचे. आणि सेट झाल्याच्यानंतर काही सेकंदासाठी त्याला तसंच ठेवायचं आणि सेट झाल्याच्यानंतर झाऱ्याच्या साहाय्याने त्याला अलटून पलटून छान तळून घ्यायचे. तर एक दोन चकल्या ज्या आहेत तर त्या झाऱ्यावर टाकून छान म्हणून तयार झाल्या होत्या. पण एक चकली मी तशीच हाताने सोडली होती तर त्याची डिझाईन जी आहे ती थोडी चेंज झाली होती.
तर बघू शकता चकली जे आहे तर ते बुडबुडे एकदम असे कमी झाले होते. तर चकली जी आहे तर ती एकदम परफेक्ट तळलेली आहे. तळताना कुठेही गडबड करायची नाही, व्यवस्थित चकली जी आहे तर ती तळू द्यायची आहे, नाहीतर काय होणार की आतून चकली जी आहे तर ती तुम्हाला सॉफ्ट लागेल. याच्यासाठी मस्त मीडियम गॅस ठेवायचा आहे, एकसारखा गॅस ठेवायचा आहे, कमी जास्त करायचा नाही आहे. एकसारखा गॅस ठेवायचा आहे आणि सगळ्या मस्त चकल्या ज्या आहेत तर त्या तळून काढायच्या आहे. तर इथे जसं मी सांगितलं की तळताना गडबड करायची नाही, व्यवस्थित त्याला चांगलं असं त्याचे जे चकलीचे बुडबुडे जे आहेत तर ते कमी झाले की लगेच आपली चकल्या ज्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहे, पण व्यवस्थित तळू द्यायचे आहे, नाहीतर मग आतून ज्या आहेत तर त्या सॉफ्ट लागू शकतात. तर इथे मस्त सगळ्या चकल्या ज्या आहेत तर त्या तळून मी तयार केलेल्या आहे. तर बघू शकता मस्त अशा काटेरी एकदम दिसायला जितक्या छान दिसताय ना तर खायला पण तितक्याच टेस्टी अशा मस्त चकल्या ज्या आहेत तर त्या बनवून तयार होतात. तर व्हिडिओ कसा वाटला तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि ह्या दिवाळीला जर का तुम्ही माझ्या पद्धतीने चकल्या बनवल्या असेल तर ते पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा करण्याचं विसरू नका आणि व्हिडिओला पण लाईक करा. तर मस्त अशा क्रिस्पी छान अशा चकल्या ज्या आहेत तर त्या बनवून तयारच झाल्या आहेत. तर ह्या दिवाळीला तुम्ही नक्की बनवा. स्वस्त रहा, मस्त रहा, चांगलं जेवण करा. Thank you, bye bye.